Big boss Marathi season 5 सर्वात जास्त गाजला. म्हणजे आतापर्यंत बिग बॉसचं जे सीझन झाले, हिंदी असू द्या, मराठी असू द्या, कोणताही असू द्या, सगळ्यात जास्त जी TRP मिळाली आहे ती Big boss Marathi season 5ला. भाऊचा धक्का म्हणा, ठीक आहे, जे त्याच्यामध्ये सहभागी झाले त्यांच्यामुळे म्हणा, सर्वांमुळे हा सीझन जरा जास्तच गाजला. म्हणजे गावागावात पोहोचण्याचं कामसुद्धा या कार्यक्रमाने केलंय. आता जो मी शब्द वापरला की गावागावात पोहोचण्याचं काम झालंय, पण ते कोणामुळं, म्हणजे जास्त प्रमाण हे कोणामुळं झालंय, तर एकच व्यक्ती आहे की त्याच्यामुळं हे गावागावात पोहोचले, त्याचं नाव म्हणजे सूरज. आता सूरज हा भरपूर फेमस झालाय, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सूरजचं नाव चालतंय सध्या. आता त्याचे मागचे जे रील होते त्याला थोडं बाजूला, ठीक आहे, टिकटॉकचं रोस्ट झालंय, सगळं झालंय, पण सध्या भावनिक साथ म्हणा, सर्व गोष्टींमुळे साथ जी मिळतीये ती सूरजला मिळते सध्या. पण खरंच सूरज या बिग बॉस सीझनचा विनर होऊ शकतो का? आता जी शक्यता दिसते खरं पाहिलं तर ती अभिजित दादामध्ये दिसतीये आणि सूरजमध्ये दिसते. या दोन्हीपैकी एक विजेता होणार आहे असं महाराष्ट्रामध्ये चर्चा चालू आहे. आतापर्यंत जर सूरजचा प्रवास पाहायचा झाला तर अत्यंत शांत, म्हणजे कोणासोबतही जास्त प्रमाणात वाद नाही, विनाकारण अपशब्दाने कुठेच, विनाकारण कशाला म्हणायचं, त्याच्यामध्येच त्यानं अपशब्दच काढले नाही कुठे. थोडाफार वाद तर ठीक आहे, पण त्या लेवलपर्यंत, त्या स्तरापर्यंत तो कधीही गेले नाही. कोणाला अपशब्द नाही, कोणासोबत जास्त भांडणही नाही. सर्व ग्रुपमध्ये, जसं ए ग्रुप होता, बी ग्रुप होता, दोन्ही ग्रुपमध्ये शांततेत सूरज खेळलेला आहे. त्यामुळे आतापर्यंतचा प्रवास त्याचा अत्यंत चांगला होता. जिथे खेळायचं होतं तिथे खेळलं. मान्य काही खेळ त्याला जमत नव्हते, त्याला समजत नव्हता, हा खेळ संपूर्ण खेळच समजत नव्हता. जर आपण सुरुवातीपासून पाहिलं तर त्याला खेळ समजत नव्हता हे सर्व त्यांनी मान्य सुद्धा केलेले किंवा जनतेने पण मान्य केलेले. पण जेवढा खेळला तो तेवढं मनापासून खेळला, तर त्यामुळे त्याचा प्रवास अत्यंत सुखदायक त्याच्यासाठी पण आणि जनतेसाठी सुद्धा आहे. आणि त्यामुळेच नक्कीच महाराष्ट्राच्या जनतेनं त्याला खूप चांगलं प्रेम दिलंय असं आपण म्हणू शकतो. त्याचं जे मागचं संपूर्ण बॅकग्राऊंड पाहिलेलं आहे, ती संपूर्ण गोष्ट समोर आलेली आहे, तर त्यामुळे त्याला जे वोटिंग पडतंय सध्या ते अत्यंत चांगल्या प्रमाणात आणि भरपूर प्रमाणात पडतंय. तर सूरज हा विनर होण्याच्या एकदम 90 आणि 95% उभा आहे सध्या. आता खरं पाहिलं तर सूरजचा जो साधेपणा आहे तो जनतेला खूप आवडलेला. खरं पाहिलं तर तुम्ही पाहिलं असेल गणपतीचा तो क्षण, म्हणजे जेव्हा तो प्रसाद गणपती समोर ठेवतो तो एक क्षण खूप चांगला होता. किंवा तुम्ही पाहिलं असेल गार्डन साफ करताना, गार्डन अतिशय चांगल्या पद्धतीनं साफ करताना ते क्षण पण खूप चांगले वाटले होते. किंवा सूरजचा जेव्हा परिवार आला होता तेव्हा चप्पल बाहेर काढणे, पदर खाली न येऊ देणे, हे छोटे छोटे क्षण जे होते ते संपूर्ण जनतेला अतिशय चांगले, म्हणजे घरातले वाटले, आपल्यासोबत जे फॅमिली राहते त्या टाईपचे वाटले. त्यामुळे पण भरपूर प्रमाणात त्याला प्रेम मिळाले आपण असं म्हणू शकतो.
आता सूरजला जर टक्कर बघायची झाली तर कोण, म्हणजे दुसरा विजेता कोण ठरू शकतो, तर मला असं वाटतं जो चांगला खेळ खेळलेला आहे तो फक्त एक असं वाटतं की अभिजित दादा. अभिजित दादा आणि सूरजमध्ये जास्त प्रमाणात टक्कर दिसते. म्हणजे अभिजित दादानं जो आतापर्यंत जो खेळ खेळला आहे, ए टीम असो बी टीममध्ये, दोन्ही टीममध्ये पण तो तसाच खेळाला. दोन्ही टीमला त्याने सोबत घेऊन चालला होता तो, असं एकाकडे मतभेद दुसरीकडे मतभेद असं काही नव्हतं, सोबत घेऊन तो संपूर्ण गेम खेळलाय. त्यामुळे अभिजित दादा सुद्धा या सीझनचा विजेता ठरू शकतो, शक्यता आहे. तर सूरज कसा विजेता ठरू शकतो, तर सर्वात प्रथम तर त्याला भावनिक साथ खूप प्रमाणात मिळते, अत्यंत जास्त प्रमाणात, आणि सूरजला ती गरज सुद्धा आहे. तर त्या प्रमाणात जर पाहिलं, भावनिक साथ या दृष्टीने जर पाहिलं तर सूरज हा विजेता ठरतोय. आणि जो संपूर्ण खेळ सुरुवातीपासून अत्यंत चांगल्या प्रमाणात खेळलेला, अत्यंत चांगला खेळलेला आहे, तो व्यक्ती म्हणजे अभिजित दादा. आणि त्या दृष्टीनं पाहिलं तर अभिजित दादा हा विजेता ठरतो. तर असे दोन वेगवेगळे पैलू आहे की त्या प्रमाणात जर कोणी खेळत असेल त्या प्रमाणात आपण त्या दृष्टीने जर बघितलं तर असे दोन विनर ठरताय. जर वोटिंगचं पाहिलं तर दोघांना पण भरपूर प्रमाणात वोटिंग मिळतंय, पण जास्त प्रमाणात मला असं वाटतं तरी सूरजला जास्त प्रमाणात वोटिंग पडतंय आणि सीझन 5चा विनर सूरज दिसतोय सध्या. तर पाहू उद्या कोण विनर ठरतंय. उद्याच आहे, 70 दिवसाचा खेळ झालेला, जो 100 दिवसाचा होता तो 70 दिवसावर आलेला होता काही कारणामुळे. कारण तुम्हाला माहितीच आहे, परत परत सांगायची गरज नाही, कारण उद्याच हिंदी पण सुरू होते. जास्त TRP असून सुद्धा हा शो 70 दिवसात बंद पाडणं म्हणजे चुकीचं आहे. पण ठीक आहे, आता जाऊ द्या, काही वेगळी कारणं दिलेली आहे त्यांनी, पण आपल्याला कारण माहिती आहे. तर उद्या कोण जिंकणार हे फार महत्त्वाचं ठरणार आहे. संपूर्ण जे बिग बॉसचे जे फॅन म्हणू शकता आपण, तर त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणू शकता उद्या. असं काही नाही की एकदमच महत्त्वाचा दिवस ठरतो की सरकार वगैरे पडणार आहे, तसं काही नाही आहे, बरोबर चालू आहे तिकडे. हा एक मनोरंजनाचा भाग आहे, त्यामुळे आपण एक म्हणू शकतो की फार महत्त्वाचा दिवस ठरणार आहे. उद्या रविवार सुद्धा आहे, त्यामुळे बाकी काही नाही आहे.
लते, सिच्युएशन सिरियस आहे. हम्म.
तर तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे सूरज उद्या फायनल जिंकणार का? ही जी ट्रॉफी आहे तो उचलणार का? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि हो, नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.